महाराष्ट्र राज्य शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, अशा प्रकारची एक बातमी आलेली आहे की या बातमीमध्ये दाखवलेलं आहे की विद्यार्थ्यांची जी हजेरी आहे ना ती आता आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं भरावी लागणार आहे. म्हणजे महाराष्ट्र शासनानं सरलच्या डाटाच्या अनुसार या ठिकाणी एक ॲप बनवलेला आहे, एक चॅटबॉट बनवलेला आहे आणि त्या चॅटबॉट मार्फत आपण रोजची जी विद्यार्थ्यांची उपस्थिती आहे ती या ठिकाणी ऑनलाईन जी आहे ती आपल्या मोबाईलवरती आपण भरायची आहे. तर यामध्ये आपण चॅटबॉट जे ॲप आहे ते कशा प्रकारे इन्स्टॉल करायचं आहे, त्याच्यामध्ये कशा प्रकारच्या सेटिंग करायच्या आहेत की जे केल्यानंतर आपल्याला दैनंदिन जी उपस्थिती आहे ती कमी वेळामध्ये आणि अचूक पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला भरता येईल, याची सर्व माहिती जी आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर अशा प्रकारे आपला मोबाईलची स्क्रीन असेल तर आपण प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि प्ले प्ले स्टोअरमध्ये स्विफ्ट चॅट बाय कॉन्व्हेजिनियस अशा प्रकारचं एक ॲप जे आहे ना हे ॲप आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण प्ले स्टोअरवरून ॲप जे आहे ते तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती ते आपलं इन्स्टॉल होणार आहे. यानंतर मी ओपनवर क्लिक करेल आणि कशा प्रकारे याचा युजर इंटरफेस येणार आहे त्याची माहिती देणार आहे. मित्रांनो, या ॲपसाठी आपला जो शालार्थ नंबर आहे ना की जो शालार्थ नंबरला जो मोबाईल आपला लिंक आहे मोबाईल नंबर तो आपल्याकडे असायला हवा, कारण याच ठिकाणी त्याच नंबरवरून आपल्याला काय करायचं आहे या ॲपमध्ये लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, ओ टी पी या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. मी ओपन बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला भाषा कोणती हवी यासाठी मी इंग्लिश निवडेल. या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर टाकणार आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर या मोबाईल नंबरवरती आपला ओ टी पी येणार आहे. हा मोबाईल नंबर जो आहे ना मित्रांनो, हा शालार्थ जी प्रणाली आहे त्यामध्ये जो आपण मोबाईल नंबर दिलेला आहे तोच या ठिकाणी द्यायचा आहे. तुम्ही जर दुसरा नंबर दिला तर हे काम करणार नाहीये. या ठिकाणी आपला ओ टी पी व्हेरीफाय होईल. या ठिकाणी आपण आपलं नाव टाकायचं आहे आणि कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपण इंडिया जो आहे तो बाय डिफॉल्ट राहील. आपला जो जिल या ठिकाणी जे राज्य आहे ते आपण निवडायचं आहे. जो जिल्हा असेल तो या ठिकाणी आपण ड्रॉपडाऊन लिस्टमधून निवडायचा आहे. यानंतर कंटिन्यू या बटनावरती आपण क्लिक करणार आहोत. आता या ठिकाणी अशा प्रकारे युजर इंटरफेस जो आहे ना तो या व्हिडिओमध्ये जसं पाहायला मिळतोय आपल्याला, आपण नेक्स्ट नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे आणि नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे या ॲपचा युजर इंटरफेस आपल्याला दिसणार आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो एक लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर हे जे उपस्थितीचं जे चॅटबॉट आहे ना ते अशा प्रकारे आपल्या मोबाईलमध्ये आपल्या ॲपमध्ये ओपन होणार आहे. तर अशा प्रकारे पहा ॲपमध्ये ते ओपन होईल. इथं तुम्ही पाहू शकता स्मार्ट उपस्थिती महाराष्ट्र म्हणून अशा प्रकारे, आणि या ठिकाणी हाय जो मेसेज आहे ना तो आपण या ठिकाणी सेंड करायचा आहे. मग हे चॅटबॉट काय करेल, आपल्याला कोणती लँग्वेज हवी आहे, मी इंग्लिश या ठिकाणी निवडलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट करत जाईल अशा प्रकारे. आता या ठिकाणी आपल्या शाळेचा जो युडायस कोड आहे, अकरा अंकी जो नंबर असतो ना तो आपण या ठिकाणी टाईप करायचा आहे. मी माझ्या शाळेचा चॅटबॉट जो आहे, माझ्या शाळेच्या उपस्थितीचा जो चॅटबॉट आहे ना यासाठी मी माझ्या शाळेचा युडायस नंबर टाकलेला आहे. युडायस नंबरनुसार माझ्या शाळेचं नाव आलेलं मी एकदा कन्फर्म करणार आहे. कन्फर्म केल्यानंतर जो आपला सलर शालार्थचा जो I D आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. आपलं नाव येईल, हे जे नाव आहे ना हे नाव आपण एकदा कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर आपले जे वर्गातील विद्यार्थी आहेत, ठीक आहे, त्यांची आपल्याला सरलमधल्या डाट्यानुसार या ठिकाणी माहिती मिळणार आहे. या ठिकाणी आपण आपला वर्ग निवडायचा आहे. मी माझा वर्ग या ठिकाणी क्लास सिक्स निवडेल. त्यानंतर आपल्याला तुकडी पण निवडायची आहे. ठीक आहे, या ठिकाणी क्लास सिक्स मी निवडलेला आहे आणि माझी तुकडी आहे चार नंबरची, तर मी ते चार नंबरच्या तुकडीवरती या ठिकाणी क्लिक करेल. ओके, त्यानंतर आपल्याला रेकॉर्ड अटेंडन्स या बटनावरती क्लिक करायचं आहे.
तर रेकॉर्ड बटनावरती, अटेंड बटनावरती क्लिक केल्यानंतर सगळे विद्यार्थ्यांची जी माहिती आहे ना ती या ठिकाणी येईल आणि आपल्याला त्यातून प्रेझेंट, ॲबसेंट अशा प्रकारे निवडायचं आहे. ठीक आहे, मी रेकॉर्ड अटेंडन्स या बटनावरती क्लिक केल्यानंतर माझ्यासमोर माझ्या वर्गातील जेवढे काही विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी दिसणार आहेत, तुम्ही पाहू शकताय. ठीक आहे, आता यामध्ये प्रेझेंट आणि जे प्रेझेंट नसणार आहेत त्यासाठी आपण ॲबसेंट असं या ठिकाणी आपण निवडणार आहोत. तर मित्रांनो अशा प्रकारे या स्टेप्सचा वापर करायचा आहे आणि या स्टेप्स वापरून आपण या चॅट बॉट जो आहे ना आपला हा, यामध्ये आपण आपल्या वर्गाची दैनंदिन उपस्थिती या ठिकाणी निवडायची आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, सोबतच या व्हिडिओलाही इतर शिक्षक बांधवांमध्ये शेअर करायलाही विसरू नका आणि यासारखे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.